नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि सर्वजण बरेच असले पाहिजे आणि मी पण बरी आहे. आणि आता लागलेली आहे मी गार्डनच्या कामाला. संध्याकाळच झालेली आहे आणि वातावरण कसं थोडंसं वारं वगैरे वादळ सुटल्यासारखं झालेलं आहे. पाऊस तरी काय आता सध्या येणार नाही, पण तसं वाटत आहे. तर चला मग काढून घेते मी अगोदर पाला पाचोळा सर्व गवत वगैरे जे काही आहे ते स्वच्छ करून घ्यायचं. आपलं अगोदर काम असतं, मग त्याच्यानंतर दुसरं काम असतं. आणि मित्रमैत्रिणींनो, तुमच्याकडे उन्हाळा कसा आहे? इकडं तरी खूप खूप उन्हाळा पडलेला आहे सध्या आणि लाईट जाते येते, त्यामुळे गरमीचं तर काही विचारूच नका, भयंकर गरमी पडलेली आहे. आणि शाळेतसुद्धा असं लाईट गेले ना, मुलं अभ्याससुद्धा करू शकत नाहीत. बघा वरचीवर किती उष्णता वाढत आहे ना वातावरणामध्ये, म्हणून झाडं वगैरे लावणं खूपच आवश्यक आहे. एक झाड लावलं ना तर त्याचा कितीतरी माणसाला उपयोग होत असतो, ऑक्सिजन मिळत असं असतं. म्हणून झाडं लावा, प्रत्येक ठिकाणी झाडं लावा. आता मोठ्या मोठ्या ठिकाणी पहा, बेंगलोरला पहा तुम्ही, इतके झाडं तुम्हाला झाडामध्येच ते बेंगलोर असं दिसून येईल तुम्हाला. घरात असं एकदम समोर समोरसुद्धा झाडं, इतके भयंकर झाडं, मोठे मोठे झाडं. आणि ते लोकं ना टेरेसवरती खूप गार्डन करतात तिकडे बेंगलोरमध्ये. इतके छान त्यांचे आंबे बघा, त्यांना आणि पेरू बघा, काय सगळ्या फळांचे झाडं ते स्वतः घरातच तयार करतात. इतकं छान वाटतं ना तिथलं वातावरण, थंड असं वातावरण असतं. म्हणजे हे सर्व काय आहे, झाडाचंच परिणाम आहे वातावरण थंड राहण्याचं. आणि जास्त करून तिथले लोक ए सीमध्ये राहत नाहीत, कारण झाडं खूप असल्यामुळे. इथं पहा कसं आणि घुशीनं केलेलं आहे वेज, आणि त्याला थोडं बुजवून घेते. आता ते घूस आहे ना, त्याला कुठेही यायला मार्ग मिळत नाही, म्हणून ते कुठंतरी कुठं कुठं शोधत आहे मार्ग आणि कुठंतरी येण्याचा प्रयत्न करत असते बाहेर. म्हणूनच भाजीपालासुद्धा येणार झालाय ना एवढं जास्त. म्हणजे मी तुम्ही पाहिला असेल माझ्या व्हिडिओमध्ये किती बी टाकलेलं आहे मी. गाजराचं टाकलं, मुळीचं टाकलं, मेथी टाकलं, पालक टाकलं, अंबाडी टाकलं, करडी टाकलं, कोणतं असं नाही बी जे मी नाही टाकलं. दोडक्याचं टाकलं, भोपळ्याचे टाकले, किती बी टाकलेलं आहे. पण काय होतं, मी टाकून घरी येते आणि नंतर ते खाऊन ट टाकायला लागलं. आणि जर झाडं आले त्याचे तर ते विस्कळीत करायला लागलेलं आहे. आणि त्यामुळं ना इतकं म्हणजे माझी जी मेहनत आहे ना ते सर्व बेकार होत आहे ह्या घुशीमुळेच. तर याच्यावरती सुद्धा परमानंट उपाय करणारच आहे असं नाही, करणार आहे सध्या. तर त्याच्यासाठी औषधच आता ठेवणार आहे. औषध ठेवल्यानंतर तर मग त्याला यायला वावच मिळत नाही, पण त्याला थोडं वेळ लागणार आहे, वेळ काढावं लागेल. आणि कंपाऊंडच्या तिकडेसुद्धा घुशीनं असं म्हणजे मोठे मोठे वेज केलेले आहेत, तिथंसुद्धा एक माणूस लावून पूर्ण खोदून वगैरे तिथं सगळं कॉन्क्रीट टाकून मग औषध टाकून म्हणजे परमानंटली त्याला थोडं करना करायचं आहे, म्हणून थोडा वेळ लागत आहे. इकडं पहा आंब्याचे झाडं हे शेतात लावायचे आहेत, हे एवढे खूप लावलेलं आहे, पण ते आंब्याचे झाडं पण तिथं पण असंच नुकसान, कुणी असंच ज कोणतं तरी जनावर आलं म्हणून तोडलं. आता इतके छान छान आंबे लागत होते तिथं पण ते झाड तोडून गेलं, असं होतं ना. हे पाहता आता सीताफळाचा भार आलेला आहे, पहा किती छान छान मोठे मोठे एकदम ताजे ताजे सीताफळ लागलेले आहेत. आता जे पेरूचा भार आता संपलेला आहे, किती पेरू खाल्लो ना, इतके गोड आणि इतके मस्त पेरू होते ना. दोन झाड होते आणि आहेत ते झाड तसेच आहेत, पण आता सध्या पेरू नाहीत त्याला, आता ते सीझनप्रमाणे येत जातील. तर बाहेरचं एक झाड पक्षासाठीच ठेवलं होतं, त्याचं एकही पेरू आम्ही खाल्ला नाही आणि जे आतलं झाड होतं ते आम्ही खात गेलो. तर खूप छान वाटलं आपल्या स्वतःच्या मेहनतीचं फळ खायला. आणि मी खूपच म्हणजे आनंदी झाले होते की शेतातसुद्धा इतक्या दिवसानंतर झाडं लावलं आणि आता त्या झाडाला फळ येत आहे, आंबे लागत होते, तर तेच झाड मोडून टाकलं. म्हणून ते शेत करणारे जे भाऊ आहेत ना ते सांगितले फोन करून की पहा ते झाड उपटून पडलेलं आहे, मधी घुशीनं तिथंही उंदरं वगैरे त्याला खिळखिळ केलेलं आहे, म्हणून ते वाळून गेलं असं ते म्हणल्यानंतर मला खूपच वाईट वाटलं. मग असं असतंय ना, आपण फक्त करायचं असतं आणि ते राहतंय नाही राहतंय ते भविष्याचा विचार आपण करायचंच नाही. आणि जेवढं आपल्या पदरी पडलं, जेवढं आपल्या नशिबात आलं तेच आपलं म्हणायचं आणि जे नाही ते नाही म्हणायचं. आता आम्ही शेतात लावतो का आवडीनं झाडं, आपण तर राहत नाही, आपण तर तिथं जात नाही, आपल्याला तर तेवढा वेळही राहत नाही जायला करायला, पण तरी पण मनात एक इच्छा असते ना की आपण शेतात पण झाडं लावावं. पूर्वीचे लोक जे आपले जे सासरे वगैरे होते ते का लावले नाहीत झाडं? आमच्या इकडं माहेरी तर खूप झाडं आहेत, आमचे वडील तर खूप झाडं लावलेत, पण इकडं सासरी ना आमच्याकडे झाडच नाही शेतामध्ये. आणि त्याचा मी शोध घेतला की आमच्या आजूबाजूच्या शेतामध्ये सुद्धा झाडं नाहीत. तर का झाडं नाहीत, तर तिथं असं प्रवृत्ती आहे तिथल्या लोकांची की वानेरं येतात आणि खूप नुकसान करतात, त्यामुळे तिथं कुणीही झाडं लावत नाही. आणि तसं पाहिलं तर आमच्यात पाण्याची व्यवस्था नाही ना, मग पावसाच्या पाण्यावरच ते झाडं जगतात आणि उन्हाळ्यामध्ये वाळून जातात, असं आहे बहुतेक तसं. आणि तिथल्या झाडांना, तिथल्या लोकांना झाडं लावायची तेवढी आवडही नाही आणि ते झाडं म्हणलं की असं वानेराला भिवून कुणी लावतही नाही. आणि कुणी लावलं तर त्याला दुसरे शेजारी परत त्याला भांडतात की तुमच्या झाडामुळं वानेरं आमच्या शेतातसुद्धा यायला लागलेले आहेत. म्हणून असे अनेक कारणं आहेत, म्हणजे गावाकडचेही काही समस्या आहेत. आता गावाकडे आम्ही सध्या लावलेलं आहे ड्रमस्टिकचं वगैरे लावलेलं आहे, अंजीर लावलेलं आहे आणि एक जॅक फ्रूट लावलेलं आहे, बरेच म्हणजे लावलेले आहेत. आता सगळ्याला चिंचेचे लावलेलं आहे. आता त्याला विकत आणून आम्ही पाणी घालत असतो, कारण पाण्याची तिथं व्यवस्था नाही. आता बोर वगैरे पाडल्यानंतर पाणी होईल, पण आता सध्या असं पाणी म्हणजे तिथं नाहीच त्या एरियामध्ये, विकतच टँकरने आणून घालत असतो त्या झाडाला पाणी. तर खूप विकत पाणी आणून घालायला खूपच पैसे लागत आहेत ना. पण झाडं वाचवावं, झाडं राहावं अशी आमची इच्छा असते. फळ मिळावं त्याचं काहीतरी आपण लावल्यासारखं असं आम्हाला वाटतं. आणि आता तिथं जा जे आहेत ना शेवग्याचे झाडं लावलो ना तर शेवगा आता खूप लागत आहे. पण कोण खातंय, आपण खातो का? आपण तर इथं आहोत आणि सारखं शेताला जाऊन आणणंही शक्य नाही. तर तिथं जे शेत करणारे भाऊ आहेत ना तेच खातात आणि आमच्या घरी जे आमच्या सासू वगैरे असतात ना त्यांना नेऊन देतात, ते खातात. त्यांना जेवढं दिलं तेवढं ते खातात आणि बाकी आपल्या शेत करणाऱ्यालाच होऊन जातं ना. मग शेत करणाऱ्यालाच होऊन जातं म्हणून आपण लावायचं सोडायचं का? कधी आपण गेलं तरी घेऊन येतो. पण फळ असलं शेतामध्ये तर फळ वगैरे छान वाटतं ना. कोणतंही फळ आलं म्हणजे फळाची झाडं राहावंच ना. आता वानेरं खातेत म्हणून आपण झाडं लावायची सोडायची का? तर असं म्हणून आम्ही आणि बऱ्याच प्रकारचे आंब्याचे झाडं पण लावलेले आहेत. खूप लावलेलं होतं पण आता त्याच्यापैकी दहा बारा आंब्याचे झाडं आहेत आणि चार पाच चिंचेचे आहेत, सागवानीचे आहेत आणि शेवग्याचे आहेत, असे नारळाचे आहेत शेतातसुद्धा झाडं. म्हणजे बघा, जिथं माणसाला जे आवड असतं ना ते कुठेही आपलं काम आपलं कर्तृत्व करून दाखवतं ते माणूस. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते. आता बोलणं खूप झालं आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.